नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीविषयी जे काही महत्त्वाचे अपडेट आहे त्याविषयी माहिती देणार आहोत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील रिक्त जागांचा तपशील तसेच T E T प्रमाणपत्र पडताळणीबाबत जे काही नोटिफिकेशन आले त्याविषयी सुद्धा माहिती देणार आहोत. त्यामध्ये नेमके कोणाला पडताळणी करावी लागेल याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, शिक्षकभरती दोन हजार दहा नंतर बंद आहे. त्यामुळे अनेक जिल्हा परिषदांमध्ये हजाराहून जास्त रिक्त पदांचा जागांचा तुटवडा निर्माण होतोय. यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये तब्बल अकराशे सतरा जागा रिक्त असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामध्ये एकशे सोळा जागा मुख्याध्यापकासाठी तर दोनशे अठ्ठावन्न जागा पदवीधर शिक्षकासाठी म्हणजे इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी, तर आठशे अठ्ठावन्न जागा प्राथमिक सहाय्यक शिक्षकांसाठी रिक्त असल्याची माहिती समोर येते. या जागा पवित्र पोर्टलला अपलोड केल्या जाणार असून पवित्र पोर्टलमार्फत या जागांची भरती होणार आहे. मित्रांनो, हा रिक्त पदांचा तपशील फक्त जिल्हा परिषद पुणे पुरताच मर्यादित आहे. यामध्ये महानगरपालिका व नगरपालिकाच्या रिक्त पदांचा तपशील नाही. त्या जागा जर जोडल्या तर पंधराशे पेक्षा जास्त रिक्त पदे ही पुणे जिल्ह्यामध्ये असतील. त्यामुळे पवित्र पोर्टलला किती पदे अपलोड होतात व किती पदे जाहिरातीसाठी येतात हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून लागू करण्यात आली. त्यामध्ये अपात्र असलेल्या शिक्षकांची सेवा समाप्त करण्यात यावी असे आदेश देखील देण्यात आले. त्यामुळे तीस मार्च दोन हजार एकोणावीस पर्यंत जे काही सेवेत शिक्षक असतील परंतु त्यांची T E T अपात्र असेल अशा शिक्षकांना सेवेतून काढून टाकण्यात यावे असे आदेश देण्यात आले. त्यामुळे अनेक शिक्षकांनी T E T परीक्षा दिली व ते उत्तीर्ण देखील झाले. परंतु अनेक तक्रारी आल्यानंतर काही शिक्षकांची प्रमाणपत्रे ही बोगस असल्याचे आढळून आले. त्यामुळे जे काही शिक्षक आता सेवेत आहे अशा शिक्षकांसाठी प्रमाणपत्र पडताळणी होणार आहे. त्यामुळे दोन हजार तेरा नंतर जे काही शिक्षक सेवेत असतील अशा शिक्षकांची T E T प्रमाणपत्र ही तपासली जाणार आहेत. मित्रांनो, शिक्षक भरतीचे वेळापत्रक आले याविषयी आपण एक व्हिडिओ बनवला आहे. अजून देखील तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तसेच मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी जे काही मॅन्युअल येणार होते ते या आठवड्यात येण्याची खूप मोठी शक्यता आहे. त्यामुळे सतत पवित्र पोर्टलला व्हिजिट करत राहा. त्याबद्दल मॅन्युअल आल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ देखील बनवला जाणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.